की मी इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट आहे, तर मी नाईन्टी फायचा पासआउट आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉम या फॅकल्टीमधून. परंतु मी इंजिनिअरिंगमध्ये माझं करिअर केलं नाही, तर मी माझं करिअर केलं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फॅकल्टीमध्ये किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विंगमध्ये. मी यू पी एस सीच्या एक्झाम दिल्या, एम पी एस सीच्या एक्झाम दिल्या आणि त्यात माझं सिलेक्शन झालं चीफ ऑफिसर म्हणून. आणि त्यामुळे मी आज या ठिकाणी Solapur शहरामध्ये अतिरिक्त आयुक्त या पदावरती कार्यरत आहे.
या बातमीचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
कुठलाही विद्यार्थी जो घडत असतो त्याच्यामध्ये त्याचं जे इन्स्टिट्यूट असतं, त्याची शाळा असते, कॉलेज असतं, त्याचा सिंहाचा वाटा असतो. त्या शाळेमध्ये, त्या कॉलेजमध्ये ज्या प्रकारचं वातावरण किंवा ज्या प्रकारचं फॅक फॅसिलिटीज विद्यार्थ्यांना दिल्या जातात, त्यांना एक विजन घेऊन शिकवलं जातं आणि त्यातून विद्यार्थी घडतात. आज मी आपल्याशी थोडंसं एक वेगळ्या विषयावर बोलणार आहे. ज्यावेळी औद्योगिक क्रांती झाली होती, औद्योगिक क्रांती झाल्यानंतर त्या पिरियडमध्ये, त्या एक दहा वर्षाच्या पिरियडमध्ये विविध उद्योग निर्माण झाले किंवा औद्योगिक क्रांती झाल्यानंतर विविध मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स उभे राहिले. त्याच्यामध्ये काम करणारे कामगार असतील किंवा इंजिनियर असतील, तर हे त्यावेळी तयार नव्हते. तर ज्यांच्याकडे जे स्किल आहे त्यानुसार त्या त्या इंडस्ट्रीजनी मुलांचं सिलेक्शन केलं आणि त्यातून त्यांनी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मुहूर्तमेढ रोवली. आजचं युग जे आहे, हे आजचं युग सुद्धा त्याच्याशी मी कम्पेअर करेन इंडस्ट्रियल रिव्होल्युशनशी, कारण आजचं युग हे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं. आणि औद्योगिक क्रांती झाल्यानंतर ज्याप्रमाणे सगळे गोंधळलेले होते, आता पुढं काय, शेतीचं कसं होणार आमच्या, असं जर औद्योगिक क्रांती झाली तर शेती बंद पडेल. तर आता आजची जी परिस्थिती आहे, आज आता बरेचसे लोक असा विचार करतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यामुळं कामगार वर्ग अनएम्प्लॉइड होईल, आता पुढं काय. तर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जे क्षेत्र आहे हे इतकं विस्तृत आहे किंवा त्याच्यामध्ये इतकं पोटेन्शियल आहे की पूर्वीपेक्षा डबल त्यामध्ये एम्प्लॉयमेंटला संधी आहे. मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे फक्त कॉम्प्युटर कॉम्प्युटर फील्डशी संबंधित आहे का? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे प्रत्येक क्षेत्राशी संबंधित आहे.
शेती क्षेत्रामध्ये देखील तुम्ही वाचलं असेल की परवा बारामतीमध्ये किंवा नगर जिल्ह्यामध्ये शेती क्षेत्रामध्ये सुद्धा ऊसाचं पीक त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून प्रचंड घेऊन दाखवलं. म्हणजे त्या पिकाला कधी पाणी द्यायचं, कधी त्यामध्ये एखाद्या रसायनाची मात्रा टाकायची, कधी औषध टाकायचं, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सनं ठरवलं आणि त्यानुसार ते पीक जोमानं आलं. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्सचा शिरकाव होणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही मेकॅनिकल इंजिनियर जरी असाल किंवा तुम्ही सिव्हिल इंजिनियर जरी असाल, तुमची फॅकल्टी कुठलीही असेल तरी आता तुम्हाला या क्षेत्रापासून सुटका नाहीये. आणि भारत देशामध्ये तर इतकं मोठं पोटेन्शियल आहे की आपल्यासारखे विद्यार्थी जे आहेत या विद्यार्थ्यांकडून या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये क्रांतिकारी बदल आपण करू शकतो आणि जगामध्ये एक नंबरची इकॉनॉमी आपण होऊ शकतो. त्यामुळं आपल्या कॉलेजनं आपल्यासाठी जी मेहनत घेतलेली आहे त्यात आपण आपलं योगदान दिलं पाहिजे, या भारत देशासाठी आपण योगदान दिलं पाहिजे. परंतु त्यामध्ये धोका देखील असा आहे की आपला आता स्क्रीन टाइम वाढलेला आहे. आपल्या प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकाकडं इंटरनेटला ॲक्सेस आहे आणि त्यामुळं आमच्या काळात तर कसं होतं की पुस्तकं सुद्धा मिळत नव्हती फार. एखादे अवांतर काय मला माहिती पाहिजे असेल तर लायब्ररीत जाऊन ते पुस्तक शोधायचं, मग ते पुस्तक वाचायचं, मग ते लायब्ररीत पुस्तक परत द्यायचं. पण आता तुमच्या फक्त मनात विचार आला की मला या या क्षेत्राची माहिती पाहिजे तर तुम्ही गुगलवरती किंवा चॅट जीपीटीवरती तो प्रश्न विचारून हवी ती माहिती हव्या तेवढ्या शब्दामध्ये त्याचं जिस्ट काढून असेल किंवा विस्तृत पाहिजे असेल, कसं हवं तसं तुम्हाला मिळतं ते, आणि तुम्ही ते वाचून स्वतःमध्ये तुम्ही एनरिच होऊ शकता. त्यामुळं इंटरनेटचा वापर आपण कसा करायचा हे देखील आता ठरवायची वेळ आलेली आहे. जेवढी जास्त टेक्नॉलॉजी आपण के ॲडव्हान्स ॲडव्हान्स आपण झालेलो आहोत तेवढं आता नवीन पिढी देखील बर्बाद होत चाललेली आहे. त्यामुळं कुठल्याही टेक्नॉलॉजीचा वापर आपण कसा केला पाहिजे हे आपणच ठरवलं पाहिजे. त्यामुळं स्वतःच्या पर्सनॅलिटीमध्ये असेल किंवा स्वतःच्या प्रोफेशन्सीमध्ये किंवा आपल्या स्किलमध्ये वाढण्यासाठी आपण कशा प्रकारे या इंटरनेटचा वापर करायचा हे आपणच ठरवलं पाहिजे. त्याचप्रमाणे आता नवीन मी एक स्थित्यंतर बघतो आहे की नवीन पिढीमध्ये वाचनाची आवड अत्यंत कमी आहे. कमी म्हणण्यापेक्षा वाचतच नाही आपण कोणी, अवांतर वाचतच नाही. आता या कॉलेजमध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्याला केवळ डिग्री किंवा आपल्याला पदविका घ्यायची आहे म्हणून जे काही आपल्याला वाचावं आवश्यक आहे कंपल्सरी तेवढीच पुस्तकं आपण वाचतो, अवांतर पुस्तकं आपण अजिबात वाचत नाही. त्यामुळं जगामध्ये काय चाललंय, जगाच्या पटलावरती इकॉनॉमिक्समध्ये काय घडामोडी चालल्यात किंवा इंटरनॅशनल रिलेशनमध्ये काय चाललेलं आहे किंवा जगाच्या टेक्नॉलॉजीमध्ये काय आता नवीन टेक्नॉलॉजी अपडेट झालेल्या आहेत याच्या बाबतीमध्ये आपण वाचत नाही.
भलेही तुम्ही कमी वाचा, परंतु तुम्ही तुम्हाला युट्यूब आहे, तुम्हाला वेबसाईट्स आहेत, त्याच्या माध्यमातून तुम्ही नवीन ज्या टेक्नॉलॉजी आहेत, नवीन ज्या घडामोडी आहेत त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचलं पाहिजे आणि स्वतःला तुम्ही तेवढं प्रगल्भ केलं पाहिजे, तरच तुम्ही या स्पर्धेमध्ये टिकू शकता. परंतु आजकाल आपण आपल्याला दिलेल्या टास्कच्या बाहेर आपण विचार करायलाच तयार नाही. म्हणजे आपण एका डबक्यामध्ये आहेत. हे जग खूप मोठं आहे आणि संधी देखील खूप मोठ्या आहेत. फार कमी विद्यार्थी अभ्यास करतात आणि त्यामुळे सक्सेस रेशो जो आहे, जो सिरियसली अभ्यास करतो, जो डेडिकेटेडली एखादं वर्ष त्या स्पर्धा परीक्षेसाठी देतो, त्याचं नक्की करिअर घडतं. आता Maharashtra मध्ये तर मुलींना तीस टक्के आरक्षण आहे, त्यामुळं स्पर्धा परीक्षेमध्ये जर तुम्ही टार्गेट ठेवून तुमच्या ग्रॅज्युएशन नंतर जर अभ्यास केला तर तुम्हाला सक्सेस डेफिनेटली मिळतं. मग भलेही तुम्ही एम पी एस सी नाही व्हाल, यू पी एस सी नाही व्हाल, परंतु तुम्हाला बाकीचे एक्झाम्स आहेत, स्टाफ सिलेक्शन आहे, बँकिंग एक्झाम आहेत, भरपूर सगळ्या पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये किंवा शासकीय रेल्वेज आहेत, अशा शासकीय एखाद्या उपक्रमामध्ये, संस्थेमध्ये तुम्हाला नोकऱ्या मिळू शकतात. तर त्यासाठी तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी आत्तापासून तुम्ही जर तुमचं अवांतर वाचन ठेवलं तर तुम्हाला निश्चितपणे त्यामध्ये यश मिळू शकेल. परंतु मी म्हणतो तुम्ही तुमचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला ॲडव्हान्समेंट किंवा स्वतःमध्ये पर्सनल डेव्हलपमेंट करण्यामध्ये, आपलं स्किल वाढवण्यामध्ये खूप चांगला वाव आहे. तर या इंटरनेटच्या मायाजालाचा आपण वापर स्वतःसाठी, स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी करून घेतला पाहिजे आणि आपलं भविष्य उज्ज्वल होईल यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. तर आज या ठिकाणी आपल्या संस्थेनं टेक्नोवेव्हच्या माध्यमातून आपलं जे काही स्किल आहे ते स्किल जोखण्याचा प्रयत्न केला होता, त्यात आपण सहभागी झालात आणि भविष्यात देखील अशा प्रकारचे जे उपक्रम आहेत संस्थेमार्फत घेण्यात येतील. त्याचप्रमाणे जे काही रिसर्च अँड डेव्हलपमेंटच्या माध्यमातून तुम्हाला जे काही प्रयोग करायचे असतात किंवा ज्या नवीन नवीन इन्व्हेन्शन करायचे असतात त्या माध्यमातून देखील कॉलेज तुम्हाला या संधी उपलब्ध करून देईल आणि तुमच्यामधला एक चांगला इंजिनियर भविष्यामध्ये तयार होईल अशी मला खात्री आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.